निर्भीड स्वराज्य टीव्ही पर्याय आमचा निवाडा तुमचा बुलढाणा जिल्ह्याच्या लोणार येथे जगप्रसिद्ध खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे त्याचबरोबर या शहरात विविध ऐतिहासिक वास्तू आहेत त्यातीलच एक वास्तू म्हणजे हेमाडपंथी दैत्यसुदन मंदिर या मंदिरात भगवान विष्णूची मूर्ती आहे या मूर्तीच्या मस्तकावर दरवर्षीच पाच दिवस सूर्यकिरणांचा अभिषेक होतो हा अभिषेक आजपासून सुरू झाला आहे वीस मे पर्यंत पाच दिवस दररोज सुमारे अर्धा तास हा सूर्यकिरण अभिषेक होणार आहे यासाठी मंदिरात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे हे प्राचीन दैत्य मंदिर प्राचीन कलात्मक आणि हेमाडपंथी शैलीतील उत्तम उदाहरण आहे लोणार येथील दैत्य मंदिरात किरणोत्सवाचा मोठा उत्साह चालू आहे आणि तो आता सुरू झालेला आहे सोळा ते वीस या दरम्यान या मे महिन्यामध्ये सूर्याची किरणं जेव्हा झिरो डिग्रीमध्ये शून्य सावलीमध्ये पडतात तेव्हा हा किरणोत्सव आपल्याला दिसतो या किरणोत्सवामध्ये विष्णूच्या अंगावर सूर्याचे किरण या प्रकारे पडतात की डोक्यापासून तर पायाच्या नखापर्यंत विष्णू देवाला सूर्यदेव जसं काय अंघोळ घालतोय असं एक मोठं दृश्य दिसतंय तर आज हे दृश्य बघण्यासाठी विदेशातूनही पर्यटक येत आहेत तरी आपणही या मोठ्या सोहळ्याचा आनंद आपल्या डोळ्यांनी बघावा अशी आमच्याकडून मागणी आहे धन्यवाद मी सचिन लोणार बुलढाणा जिल्ह्यातील घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भय स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आता जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून दाखवायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा निर्भय स्वराज्य